नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत सातारा जिल्ह्यातील फलटणजवळील बरड या गावामध्ये. बरड या गावात लातूर जिल्ह्यातील चाकूर येथील तरुणांनी आळंदी ते पंढरपूर पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना फलटणजवळील बरड येथे एक टाईमच्या जेवणाचे वाटप केले.
काय सांगाल, किती वर्षापासूनची परंपरा आहे?
नाही, पहिल्याच वर्षी आलोय.
पहिलेच वर्ष आपलं. ग्रुप म्हणून करता का परिवार? किती जणांचा ग्रुप आहे? 5-6 जणांचा ग्रुप आहे.
चाकूरून आलोय.
चाकूर म्हणजे लातूरकडलं?
हा, लातूर.
आळंदी ते पंढरपूरकडे लाखो भाविक टाळ मृदंगाच्या गजरात जय हरी माऊलीच्या जयघोषात पंढरपूरकडे चालत जात असतात. लातूर जिल्ह्यातील चाकूर येथील अक्षय भडके, गुरफळे मेघराज, दयानंद पटमासे, विष्णू भोरे, तनू भडके, कृष्णा या 9 तरुणांनी या वारीतील वारकऱ्यांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा समजून जेवण वाटप केले. वारकऱ्यांची सेवा करण्याचे पहिलेच वर्ष असल्याने चाकूर तालुक्यातील या तरुणांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. अनेक वारकऱ्यांनी हे जेवण मिळाल्याने वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर पण आनंद दिसून येत होता. Ratnapur news, Phaltan.
हो ताई, हळू घ्या, हळू घ्या.